नमस्कार, शेतकऱ्यांसाठी झटपट ठळक बातम्या. शेतमालाला हमीभाव नाहीच, केंद्राच्या धडपडीनंतरही शेतकऱ्यांचे कोट्यवधीचे नुकसान. जायकवाडी धरणात 111 TMC पाण्याची आवक, गोदापात्रात केला 30 TMC पाण्याचा विसर्ग. सोयाबीनचा हमीभाव यंदाही मुरगजळच. कोल्हापुरात जोरदार पाऊस, भात भुईमुग पिकाचे नुकसान. महायुती महाविकास आघाडीला बंडखोरांच्या मतविभाजनाची चिंता. पंतप्रधान मोदीकडे राज्यातील योजनेसाठी मागितला केंद्राचा निधी, अजित पवार. 370 कलमबाबत नको, शेतकरी आत्महत्या हमीभावावर बोला. सोलापूर जिल्ह्यातील 20 साखर कारखान्यांना गाळप परवाने. महाराष्ट्रासह 4 राज्यात इथेनॉलचे पंप उभारण्यात येणार. धाराशिवला 10 वर्षात उभारली 4262 शेततळी. पुसद बाजार समितीत 24,000 क्विंटल सोयाबीन खरेदी. कापसाची आयात करू नका, अग्निहोत्रींची मागणी. कांद्याची धास्ती सर्वांनाच. रब्बी पीक विमापोटी 404 कोटीचे वितरण. कांदा साठवणूक करण्यावर कडक कारवाई करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. जुन्नरच्या पूर्व भागात कांदा लागवडीकडे कल. ढगाळ हवामानामुळे शेतकऱ्यांची तारांबळ. पपई पीक जोमात, काढणीलाही गती. थंडीत वाढ, सकाळी धुके पडण्याची शक्यता. हरभरा पेरणीसाठी अजूनही वेळ गेली नाही, कृषी विभाग. प्रचारसभेत शेतीचे प्रश्न दुर्लक्षित. सरकारने देशातील शेतकऱ्यांची अवस्था वाईट करून ठेवली, प्रियंका गांधी. शेतीमाल वाहतुकीतून रेल्वेला 1 कोटीचा महसूल. सोलापूर बाजार समितीतील 10 आडत व्यापाऱ्यांचे परवाने रद्द. खानदेशात पेरण्यांना आली गती. फळपीक विमा प्रश्न सुटता सुटेना. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.